श्री संत रविदास महाराज तरुण मंडळ लक्ष्मीनगर शिर्डी आयोजित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलंय. या जयंती सोहळ्याप्रसंगी शिर्डीनगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, निलेश कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, मंगेश त्रिभुवन, कमलाकर कोते, सुजित गोंदकर, दत्तात्रय कोते, सचिन शिंदे, सचिन चौगुले, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, संदीप सोनवणे, प्रतीक शेळके, नानासाहेब काटकर, ॲडव्होकेट विक्रांत वाघचौरे, संदीप पारख आदींसह शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास मंडळाचे अध्यक्ष दीपक पोपटराव पवार, उपाध्यक्ष अर्जुन रामदास सुरंजे, सोमनाथ गुठले, चंद्रभान पवार, सयाजी पवार, संजय गुठळे, राजू सुरंजे, शरद पवार, वनी राम माळी, लक्ष्मण पवार, सुनील आरणे, सद्दाम सय्यद, बबलू कांबळे, साई कोतकर, राजू बोरहाडे, संदीप झरेकर, सचिन इले, गणेश अहिरे, बबलू अहिरे, हिरामन अहिरे, गौरव सुरंजे, साई अहिरे, दीपक शिखरे, नरेश पवार, विशाल अहिरे, सागर माळी, मल्हारी डावरे, शिवाजी भोंडगे, शिवाजी अहिरे, गणेश अहिरे आदींसह मंडळाच्या सर्व सदस्यांचं सहकार्य लाभले.
आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून झालं. अशा या महामानवाला मी आदरांजली वाहतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या ठिकाणी तंतोतंत पालन करावं असं या ठिकाणी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम.